नमस्ते, मी स्नेहल दर्पणकर. SP9 मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहूयात आजची टॉप 9 न्यूज. छत्रपती संभाजी महाराज विभागीय क्रीडा संकुलाचा 195 कोटी रुपयाचा सुधारित आराखडा विभागीय समितीसमोर सादर करण्यात आला असून पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखालील समितीने या आराखड्याला मंजुरी दिली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात आयोजित विभागीय क्रीडा संकुलाच्या आढावा बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यावेळी बोलताना पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले की कोल्हापूर ही खऱ्या अर्थाने क्रिकेट नगरी आहे. त्यामुळे या जिल्ह्यात क्रीडा परंपरेला साजेसे आणि खेळाडूंच्या सर्वांगीण क्षमतेला वाव मिळेल असे अद्ययावत क्रीडा संकुल उभारण्यात यावे. तर पाहूयात आजची सविस्तर बातमी. या संकुलासाठी खरेदी करण्यात येणारे क्रीडा साहित्य दर्जेदार आणि उच्च गुणवत्तेचे असावे, त्याबाबत कोणतीही तडजोड केली जाऊ नये, असे निर्देशही पालकमंत्र्यांनी दिले. बैठकीदरम्यान आमदार अमल महाडिक यांनी क्रीडा धोरणाबाबत दीर्घकालीन पॉलिसी बनवण्याची आणि संकुलाच्या स्वच्छता व सुरक्षतेसाठी बाह्य स्रोतांची मदत घेण्याची सूचना केली. या सुधारित आराखड्यानुसार विभागातील चार खेळांची एक्सलन्स सेंटर सुरू करण्यात येणार आहेत. यामध्ये कोल्हापुरात कुस्ती व शूटिंग, साताऱ्यात धनुर्विद्या तर सांगली येथे रोईंग केंद्र सुरू केले जाईल. मिशन लक्षवेध योजनेअंतर्गत 12 क्रीडा प्रकारांची निवड करण्यात आल्याची माहिती विभागीय क्रीडा संकुल समितीचे सचिव सुहास पाटील यांनी सादरीकरणाद्वारे दिली. या विभागातील क्रीडा संकुल समितीच्या 195 कोटीच्या आराखड्यामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे सिंथेटिक ॲथलेटिक्स ट्रॅक, 2000 आसन क्षमतेची गॅलरी, फिफा स्टँडर्ड फुटबॉल मैदान, sport hostel, multipurpose indoor hall, विविध खेळांच्या प्रशिक्षणासाठी multipurpose building, lawn tennis, synthetic court, basketball court, विविध खेळांची मैदाने, नागरिकांसाठी वॉकिंग ट्रॅक, भंडारगृह, स्पोर्ट्स सायन्स लॅब आदी सुविधांचा समावेश आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या आराखड्याला 2 दिवसात तांत्रिक मान्यता देण्याचे आश्वासन केले आहे. या बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, माहिती उपसंचालक प्रवीण टाके, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता तुषार बुरुड, जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस, कार्यकारी अभियंता रोहित दोंदले, मनपाचे कार्यकारी अभियंता हर्षजित घाटगे यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या आणि अशाच ब्रेकिंग न्यूजसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.